पाऊस चांगला झाल्यानं पिकं चांगली आली, मात्र परतीच्या पावसानं शिवारात पाणीच पाणी झालं आहे. त्यामुळं हातातोंडाला आलेली पिकं कशी काढायची हा प्रश्न शेतकऱ्यांना सतावतोय. पावसामुळं भात, भुईमुग, सोयाबीन, भाजीपाला तसंच ऊस लावण केलेल्या शेतात पाणी साचल्यानं नुकसान झालं आहे. साखर कारखान्याची धुराडी पेटली, पण शेतात पाणी साचल्यानं कारखान्यांचा हंगाम लांबणीवर पडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. एकूणच परतीच्या पावसानं शेतकऱ्यांना मोठा फटका बसल्याचं पाहायला मिळतंय.
गेल्या वर्षी महापुरानं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालं होतं. शेतातील पिकांबरोबरच मालमत्तेचेही नुकसान झाल्यानं शेतकरी चिंतातूर झाला होता. त्यातून सावरत असताना यावर्षी corona महामारीमुळे सर्व व्यवहार ठप्प झाले होते. मात्र यावर्षी चांगला पाऊस झाल्यानं शेतकऱ्यांना दिलासा मिळाला होता. चांगल्या मशागतीमुळे शिवारात पीकही चांगलं आलंय. कधी नव्हे ते सोयाबीन, भुईमुगाला चांगला उतारा मिळाला होता. प्रपंच चालवण्यासाठी शेतकऱ्यांना भाजीपाला विक्रीतून हातभार लागत असून भाताचं पीकही शिवारात डोलतंय. काहींनी वातावरणाचा अंदाज घेत सोयाबीन, भुईमुग पीक काढलं आणि ऊसाची लावणही केली. मात्र अद्याप घात नसल्यानं बहुतांश पिकं शेतात आहेत. टोमॅटो, दोडका, कारली, वांगी यासह भाजीपालाही बहरलाय. मात्र 2 दिवसापासून सुरू असलेल्या परतीच्या पावसानं शिवारात पाणीच पाणी झालंय. अशा परिस्थितीत पिकं काढायची कशी असा प्रश्न शेतकऱ्यांना सतावतोय. त्यामुळे हातातोंडाशी आलेल्या पिकांचं नुकसान होण्याची शक्यता आहे. साखर कारखान्यांची धुराडीही पेटली आहेत. मात्र ऊस पिकाच्या शेतात पाणी साचून राहिल्यानं तोडणी आणि वाहतुकीला अडथळे येणार आहेत. त्यामुळे कारखान्यांचा हंगामही लांबणीवर पडण्याची शक्यता आहे. B News साठी इचलकरंजीहून कॅमेरामन मयूर चिंदेसह संजय कुडाळकर.